रोज त्यांचं कौतुक होतंय गावच्या पोराचं. तुम्ही जावा जरा साईडला बाळू असतात थोडं साईडला, थोडं साईडला. एकच मिनिट वेळ घेतो तुमची, फक्त एक मिनिट वेळ थांब, एक मिनिट. कुस्ती लागते हरे कृष्ण ज्वेलर्स यांच्यातर्फे प्रभू अण्णा पाटील यांच्यातर्फे पाचशे रुपयाचे बक्षीस खरात पैलवानच्या कुस्ती लागलेला आहे.
एखादा आलं म्हणजे ढकलत. हो इकडं.
मस्किंद्र कोळेकर तर्फे समर्थ कोळेकरला शंभर रुपये बक्षीस आले. समर्थ बक्षीस घेऊन जावा. यानू मस्के यांच्यातर्फे शंभर रुपये शुभम हाकेला समर्थ इकडे.
एक लगी घाल.
एक मिनिट.
ओ पाटील फिरत राहा.
कुस्ती लागलेली आहे खरातची.
लांबी की एक लगी घाल नागपती देऊन.
थांब थांब एक मिनिट, गावची कुस्ती लागली, एकच मिनिट थांब. शबास शबास. विठ्ठल खरातांचा चिरंजीव
एक लगी घाल ती कवा.
धनाजी मामा खरात ऑल इंडिया चॅम्पियन यांच्यातर्फे समर्थ कोळेकरला शंभर रुपयाला घेऊन जावा. शबास शबास. नवदर करून किस्सा सुंदर मारलेला आहे. टाळ्या करा सर्वांनी. आटपाडी गाव तालीम आणि गावचा भूमिपुत्र विजय. टाळ्या करा की टाळ्या करायला कंजूशी करू नका.
पहिला मुंडके काढून आधी हातात ना.
कोण समर्थ कुठं आहे? समर्थला हे बक्षीस द्या. तानाजी गोपने यांच्यातर्फे खरात पैलवानला दोनशे रुपये. नेताजी खरात यांच्यातर्फे पाचशे रुपये खरात पैलवानला. हरिकृष्ण ज्वेलर्स पाचशे रुपयाचं बक्षीस पैलवान खरात पैलवानला. आप्पा ऍडव्होकेट कोळेकर सर यांच्यातर्फे शंभर रुपये खरातला. हे घ्या,
ते सांगाय गेलं त्याला तोंडाला बघ.
हे ठेवा. पाटलो आप्पा तर्फे दोनशे रुपये आणि हरिकृष्ण ज्वेलर्स तर्फे पाचशे, एकूण सातशे झाले. असू द्या, पाणी कोणी कोणी जर गेलं तर समुद्राला जाते, घरातच पैसा जातोय. मला नाना खरात यांच्यातर्फे शंभर रुपये, भारत नाना कोळेकर यांच्यातर्फे शंभर रुपये, जालिंद्र आप्पा गोपने यांच्यातर्फे शंभर रुपये, भिकाजी कोळेकर यांच्यातर्फे शंभर रुपये, बाबासाहेब हाके आणि संतोष अण्णा पाटील यांच्यातर्फे अडीचशे अडीचशे रुपयाचं बक्षीस पैलवान खरातला. इकडे बक्षीस झाले की जबाबदारी वाढते. आर्या ज्वेलर्स तर्फे शंभर रुपये, बापू कोळेकर यांच्यातर्फे पाचशे रुपये. इकडे गोरख खरात यांच्यातर्फे शंभर रुपये. उद्यापासून पाचशे जोर वाढलं पाहिजे.
श्रीनाथ गोरे महाराष्ट्राचा एक आघाडीचा मल्ल आलेला तुफानी पैलवान. शबास. तिकडं शुभम मुळे वाकडीचा समाधान अभंगराव वसादांचा आवडता पट्टा विजय झालेला आहे. विवेक भोसले आणि मगर पैलवान बाळू हक्के वस्तादांच्या हातामध्ये एक नामवंत कुस्ती लागलेली आहे. चार हजार रुपये इनाम. झालं का गावचं कोण राहिले अजून? कोण? संजय अप्पा अभंगराव यांच्यातर्फे.